मंगळवार दिनांक तीन. गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये सुंदर लढत चाललेले. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू, लढत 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 झाली. हो हा, अबक लढत झाली. उठा. पलीकडे अशील आणि अलीकडे रणवसीन, दोघात काटाकीर लढत झाली.
माझी सर्व प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे, आज सकाळपासून आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठलाही मैदानाला वेगळा गालबोट लागलेला नाही, कुठल्याही प्रेक्षकाला कुठलीही दुखापत झालेली नाही. माझी विनंती आहे, वरती खूप आपल्याला थांबण्यासाठी जागा आहे. सर्व आयोजकांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती आहे की आपण इथं फाटीवरती कोणी थांबू नये. माझी पंचांना विनंती आहे, अजिबात समोर तिथं कोणाला थांबून देऊ नका. दुखापत झाली तर ते त्यांनाच.